चोरट्या दारू विक्रीला बसणार चाप, रामोशी सेवा संघ करणार जनआंदोलन. दानोळी निमशिरगाव रस्त्यावर असणाऱ्या पाण्याच्या एअरहॉलला तळीरामांनी दारूचा अड्डा केला आहे. चोरटी दारू आणून ते याच एअरहॉलचा आसरा घेत आहेत. त्यांना आता रामोशी सेवा संघ चाप लावणार असल्याचे संघाचे संस्थापक रोहित मलमे यांनी सांगितले. उच्च न्यायालयाने महामार्गावरील परमिट रूम बिअर बार बंद केले आहेत, पण काहींनी चोरटी दारू विक्री सुरू केली आहे. दानोळी निमशिरगाव रस्त्यावरील एअर हॉल जवळ तळीरामांनी चोरटी दारू घेऊन तेथे दारूचा अड्डा केला आहे. त्याच बाटल्या रस्त्यावर टाकण्यात येत आहेत. त्यामुळे रस्त्यावरील वाहतुकीला त्यांचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. रात्री अपरात्री या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात वाहतूक असते. त्यामुळे ही चोरटी दारू तातडीने बंद करा, अन्यथा जनआंदोलन करण्याचा इशारा रोहित मलमे यांनी दिला आहे. महानकार्य न्यूजसाठी दानोळीहून अभय वाळकुंजे.
जय मल्हार. मी रोहित राजकुमार मलमे, रामोशी सेवा संघाचा संस्थापक अध्यक्ष. आज या ठिकाणी निमशिरगाव दानोळी रस्त्यावरती राज्य शासनानं जो काही दारूबंदीचा प्रस्ताव केलेला आहे आणि दारूबंदी केलेला आहे, त्याच्या पार्श्वभूमीवर अजूनही चोरट्या लोकांकडून दारूचा साठा भरपूर प्रमाणाकडे त्यांचा भरपूर प्रमाणामध्ये त्यांच्याकडे साठा असल्याकारणाने अनेक तळीराम या ठिकाणी दानोळी निमशिरगाव रस्त्यावरती जे काही एअर हॉल्स आहेत त्या एअर हॉलचा सहारा घेऊन त्या ठिकाणी रात्री अपरात्री दारू वगैरे पिण्यास बसतात व त्याच्यानंतर या ठिकाणी जे संध्याकाळची काही महिला वगैरे किंवा फॅमिली यांची रहदारी असते आणि त्या रहदारीमुळे <clears throat> या तळीरामांचा त्रासही त्यांना होऊ लागला आहे आणि या रस्त्याला असणारी रहदारी, त्यामुळे त्या बिअरच्या बाटल्या प्यायच्या, दारू प्यायची, दारूच्या बाटल्या का रस्त्यावरती फोडायच्या, याचाही त्रास या या ठिकाणी येण्या जाणाऱ्या गावकऱ्यांना व स्थानिक लोकांना होत आहे. तर याच्यावर तात्काळ काही तो निर्णय घ्यावा व जे काही संबंधित असतील त्यांना त्यांच्यावर कठोर कारवाई करावी व जे जे काही चोरीचे साठे अजून दारूचे ज्यांच्याकडे आहेत व जे काही चोरून दारू विकत आहेत त्यांच्यावर तात्काळ पोलिसांनी कारवाई करावी अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. नसेल तर मग आमच्या संघटना असतील किंवा काही सामाजिक संघटना असतील यांच्या वतीने या दारू विक्रेत्यांना, चोरून दारू जे विक्रेते आहेत त्यांना आणि या ठिकाणी तळीराम जे काही एअरहॉलचा दुरुपयोग करत आहेत त्यांनासुद्धा चांगल्या प्रकारे शासन मग या सामाजिक संघटनांच्या वतीनं करण्यात येईल असे मी या ठिकाणी सांगतो.